सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे या सोमवारला सर्व महिलांच्या खात्यामध्ये, फक्त याच पात्र महिलांच्या खात्यामध्ये, जे की चोवीस फेब्रुवारीला म्हणजे सोमवारला लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. तर त्या कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये, तर ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले नसेल तर असे नवीन फॉर्म आता सुरू झालेले आहेत. तर ते जे अर्जाची प्रक्रिया आहे तर तुम्ही तुमचा जो काही पात्र फॉर्म त्याचप्रमाणे इथं तुम्ही ज्या तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही ज्या अर्जाची प्रक्रिया आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा राहिलेला जो काही फॉर्म आहे तिथं भरू शकता. तर इथं आल्यानंतर आवश्यक कागदपत्रामधून चेक करू शकता. अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक कॅप्चा येईल. तर सर्वात पहिले जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिला होता तिथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जर तुमच्याकडे पासवर्ड नसेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉरगेट पासवर्ड करू शकता. तर इथं जे आपण कॅप्चा टाकून घेऊया. तर ज्या महिलांचे फॉर्म इथं भरायचे राहिलेले असेल तर अशाने फॉर्म भरून घ्या. अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते भरू शकता. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून लॉग इन करून घेणार आहे. यामध्ये आपण लॉग इन झाल्यानंतर लॉग इन सक्सेस असं तुम्हाला दिसेल. तर आता जे की या पात्र महिलांच्याच खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते सोमवारला जमा होणार आहे, जे की लाडकी बहीण योजनेचे पैसे. तर इथं अप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्हल झालेले आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये त्याचप्रमाणे इथं आता तुम्हाला एक नोचं ऑप्शन दिसेल. जर तुम्हाला इथं येसचं ऑप्शन दिसत असेल तर तुम्हाला जर इथं चेक करून घ्या. तर आता फॉर्म चेक करण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्यांच्यासमोर येस दिसत आहे तर त्यांना आता याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार नाही. तर तुम्हाला इथं जर नो दिसत असेल तर तुम्हाला तुमचे जे काही पैसे आहेत तिथं मिळणार आहे. बऱ्याच जणांचे फॉर्म इथं रिजेक्टसुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही जर तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला तर अशा सर्व महिलांनी लवकरात लवकर अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते पुन्हा अपलोड करायचे आहे. जे काही करेक्शन आलेलं असेल ते पुन्हा करेक्शन करून तुम्ही तुमचा फॉर्म रिअप्लाय करायचा आहे. तर आता ज्यांच्यासमोर नो दिसत आहे तर अशा महिलांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. तर या संदर्भात जर काही अडचण जात असेल व तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा अधिक एक इन्स्टॉलमेंट जर मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.